नमस्कार, मी प्रमोद, स्वागत करतो आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा प्राधान्य न्यूज मध्ये. तर मंडळी, मागच्या 3 दिवसापासून जवळजवळ राज्यामध्ये ठिकठिकाणी जो अतिवृष्टीचा जो पाऊस होता तो झालेला होता. सध्या तरी तो पाऊस आपल्याला कुठेतरी आपल्याला थांबल्याचं पाहताना या ठिकाणी मिळत आहे. तर आपण सध्या उभो आहोत कोपरगाव मधील गोदावरी नदीच्या लहान पुलावरती. या ठिकाणी जर बघितलं तर काल जवळजवळ सकाळपर्यंत या पूर्ण पुलावरून जे पाणी होतं ते पूर्णपणे वाहत होतं. नंतर पावसाने जे आहे तो पाण्याचा प्रवाह जो आहे तो कमी झाल्याच्या नंतर या नदीवर जर आपण बघितलं तर पाणी पूर्णपणे कमी झालं. त्यानंतर कोपरगाव नगरपालिका प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी पूर्णपणे स्वच्छता मोहीम जी आहे ती राबवण्यात आलेली होती आणि त्याचबरोबर ही वाहतूक जी आहे ती जवळजवळ काल संध्याकाळपासून आपल्याला या ठिकाणी चालू झालेलं आपल्याला बघायला मिळत आहे. या ठिकाणी आपल्यासोबत काही वॉटर कमिशनचे काही अधिकारी आहेत, तर आपण त्यांच्यासोबत बोलू. दादा, स्वागत आहे आपलं प्राधान्य न्यूज मध्ये. काय सांगाल, साधारणतः किती पाणी जे होते ते सोडण्यात आलेलं होतं?
नमस्कार सर, मी विजय पाटील, केंद्रीय जल आयोगचा कर्मचारी. तर जवळपास जे आहे नांदूर मधमेश्वरमधनं 87,500 क्युसेक्सने पाणी सोडलं होतं आणि इतर गावांमधलं जर पाणी पकडलं तर जवळपास 1 लाख क्युसेक्सने पाणी इथून वाहत होतं. त्यानंतर आता सध्या जे आहे ती स्थिती आटोक्यामध्ये आहे आणि अगोदर आम्ही जे आहे ते 3 वाजता तहसीलदार साहेबांना पण सूचना दिली होती की पाणी पुलावर जाणार आहे आणि जवळजवळ 4:30 ते 5च्या दरम्यान पाणी पुलावर गेलं आणि तहसीलदार साहेबांनी लगेच उपाययोजना करून इथं हा पूल बंद करण्यात आला आणि इथं पूर्ण बॅरिकेड लावले होते पोलीस वगैरे. आता सध्या 34,290 क्युसेक्सने पाणी चालू आहे. तर आता पाणी पातळी जी आहे आपली, जी आपली वॉर्निंग लेवल असते, कोपरगावची वॉर्निंग लेवल आहे 5.4 मीटर. तर आता सध्या वॉर्निंग लेवलच्या खाली म्हणजे 5.100 मीटर आता पाणी सध्या चालू आहे.
म्हणजे आता सध्या तरी कुठल्याही प्रकारचा धोका जो नाहीये तो नाहीये.
आता सध्या कोणत्याही प्रकारचा धोका नाहीये आणि वरतून नांदूर मधमेश्वर सुद्धा आता 34,290 क्युसेक्सने पाणी चालू आहे.
याच्यापेक्षा अजून काही पाणी वगैरे वाढणार तर नाही आता?
आता सध्या तरी काही शक्यता नाहीये. तर हा जर वाढली तर आपल्याला अगोदर 5-6 तास अगोदरच कल्पना मिळते, तर आपण 5-6 तास अगोदर आपल्याकडे असतात उपाययोजना करायला, तर तशी सूचना आम्ही तहसीलदार साहेबांना देत असतो.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद साहेब आपले. तर नक्कीच आता सध्या तरी कुठल्याही प्रकारे पाणीचा जो प्रवाह आहे तो वाढणार नाहीये आणि सध्या 34,000च्या पुढे जे क्युसेक जे पाणीचा जो प्रवाह आहे तो सध्या चालू आहे. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर नगरपालिका प्रशासनाला एक विनंती आहे की या ठिकाणी याचं जे सुरक्षा कवच जे होतं ते पूर्णपणे निघले गेलेलं आहे. तर नगरपालिकेला एक विनंती आहे की लवकरात लवकर त्यांनी हे जे आहे ते मनावरती घेऊन या ठिकाणी पूर्णपणे काम जे आहे ते प्रॉपरली करून द्यावं, जेणेकरून कुठल्याही प्रकारे जी हानी आहे ती होणार नाही. रिपोर्ट प्रमोद पवारसह कॅमेरामन शिवकुमार इंगळे, प्राधान्य न्यूज, कोपरगाव.